कॉलेज संपल्यानंतर जर तुला माझ्यासोबत काम करायचे असेल तर माझे दार तुझ्यासाठी कायम खुले आहे. कंपनी तुझीच आहे. त्याच्या खांद्यावर हात ठेवत संग्राम म्हणाला. नक्की मोठ्या भावाकडेच येईल, असे म्हणत त्यानेही संग्रामच्या खांद्यावर हात ठेवला. सलोनी उभी राहून त्यांच्याकडे बघतच राहिली. संग्राम काही वेळ थांबून कंपनीत गेला. तो आता कसलीही काळजी न करता आला होता. त्याला आता सुहासची भीती वाटत नव्हती. सुहासला मीना आवडते असे त्याने ऐकले होते. तो नुकताच कंपनीत आला होता. तेव्हा त्याचा फोन वाजू लागला. त्याने फोन काढला आणि पाहिलं तर तो सीडचा कॉल होता. त्याने फोन उचलला. बास्टर्ड, तुला तुझ्या मित्राची काळजी आहे की नाही? मी काल पोहोचलो इकडे, तू एकदाही फोन करून विचारलं नाहीस. सगळं मलाच करावं लागतंय. मैत्री फक्त मीच केली आहे. ठीक आहे, तुझी कार तुझ्याकडे ठेव, मला नको आहे. तुझी मैत्री पण तुझ्याजवळच ठेव. तो थोडा रागात बोलला. ठीक आहे बाबा, सॉरी. खरं तर इकडे सुहास आला आहे. सलोनी ज्यांच्या घरी राहते ती सुहासची आई आहे. मग त्यांच्यामुळे सल मग त्याच्यामुळे सलोनी तिकडे आली आहे का? मुर्दा बोले कफन फाडे, इडियट. ती माझी म्हणजे संग्रामची बायको आहे आणि फक्त त्याच्यावरच प्रेम करते. दोघांची बोलणे मी ऐकले होते. तिला खरंच माहीत नव्हतं. आणि दुसरं म्हणजे त्याचं त्या मीनावर प्रेम आहे. त्याने सलोनीला सांगितले आहे की ती त्याच्या आणि मीनाविषयी त्याच्या मम्मीशी बोल, समजले? अच्छा, इथेही काही चांगलं नाही. तुझे वडील हर्षला कंपनीत घेऊन गेले. ते अर्जुनला बोलत होते की तेही तुझे वडील आहेत, त्यामुळे ही कंपनी त्यांची आहे. आता अर्जुन काय करणार? त्याने त्यांना कंपनीत जाऊ दिले. आता ते कंपनी सांभाळत आहेत, पण हक्क अजूनही अर्जुनकडेच आहे. शीडने संपूर्ण गोष्ट सांगितली. ठीक आहे, त्यांना करू दे. जोपर्यंत सर्व काही कळत नाही त्यांना काही बोलू नका. हो, आता तुला कार नको आहे तर चावी अर्जुनकडे दे. मैत्री तर नाहीच यार, कमाल करतोयस तू पण. आता एक मित्र दुसऱ्या मित्रावर रागवू पण शकत नाही का? चल फोन ठेव. संग्रामच्या चेहऱ्यावर हसू आले. हसत त्याने मान हलवली आणि हळुवारपणे म्हणाला, हा नाही सुधरू शकत. संग्राम रोज कंपनीत येण्यापूर्वी आणि सुट्टीनंतर हॉस्पिटलमध्ये जायचा. सुहासने त्याला प्रेमाने भरलेल्या नजरेने सलोनीकडे बघताना पाहिले होते. त्यामुळे तो अनेकदा सलोनीला एकांतात चिडवायचा. आज मजनू आला नाही, टाईम तर कधीचा झाला आहे. थोडी तरी काळजी वाटायला पाहिजे. कुणीतरी वाट पाहत आहे. सलोनीनेही गमतीने घेतले आणि त्याला फटकारले. ठीक आहे, मग रांझानेही त्याच्या हीरला विसरायला हवे. मी बोलणारच नाही. हे त्यांच्यामध्ये नेहमी चालू होतं. मॅडम आता पूर्णपणे ठीक झाल्या होत्या. डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज दिला होता. सुहासने त्यांना घरी आणले. मौलीने इमलीसह घराची साफसफाई केली होती. सुहास त्यांना त्यांच्या खोलीत घेऊन गेला. सलोनीने त्यांच्यासाठी खिचडी बनवली होती. सगळे त्यांच्या खोलीत जमले. बराच वेळ बोलत होते. मॅडमजी, ही खिचडी घ्या आणि खा. मौलीने खिचडी खोलीत आणली होती. दे मौली, हे बरं केलं. आंटी आज थकल्या असतील, जेवून आराम करतील. सुहास, आंटींना जरा उठून बसव. सलोनीने पाठीमागे एक उशी ठेवली जेणेकरून त्या आरामात पाठ लावून बसू शकतील.
खिचडी खाऊन झाल्यावर मॅडम म्हणाल्या, ठीक आहे, आता तुम्ही पण जेवून झोपा. तुम्ही माझ्यापेक्षा जास्त थकले असाल. मम्मी, मी इथेच तुझ्यासोबत झोपेन. तुला रात्रीचं उठायला लागू शकतं. सुहास म्हणाला, नाही बेटा, तू माझ्यामुळे का त्रास करून घेतो? तू तुझ्या खोलीत आरामात झोप. मम्मी, मी आजारी असताना तू आरामात झोपायची का? रात्रभर माझ्या डोक्यावर हात ठेवून माझ्या शेजारी बसायची, मला अजूनही आठवतंय. मग दिवसभर मी हे खायचं ते खायचं म्हणून त्रास द्यायचो. आता माझी पाळी आहे, मला करू दे, सुहास म्हणाला. मॅडम आणि सलोनी दोघीही त्यांच्या बोलण्याने प्रभावित झाल्या. आंटी, आता नकार देऊ नका, तुमचा मुलगा मोठा झालाय, सलोनी म्हणाली. काय झालं शरद, तू कधी आलास बेटा? दारात उभ्या असलेल्या संग्रामला पाहून मॅडमने विचारले. काही नाही आंटी. सुहासचे बोलणे ऐकून माझे डोळे भरून आले. असे प्रेम मी कधी अनुभवले नाही. मी आजारी असताना रात्र एकटाच तडफडत काढायचो. सकाळ संध्याकाळ नोकर येऊन मला औषधं द्यायची. मग हळूहळू सवय झाली. सगळ्यांसोबत असेच होत असेल, पण आता मला कळतंय की मी काय गमावले आहे. शरद रडवेला होत म्हणाला, बेटा असं बोलू नकोस, ये माझ्याकडे ये. आता मी आहे ना, भविष्यात असं बोलू नकोस. मॅडमने त्याला जवळ बोलावलं आणि मिठी मारली, तर सुहासनेही पलीकडून मिठी मारली. तो मी पण मी पण. सलोनी ति तिचा फो सलोनीने तिचा फोन काढला आणि त्यांचा फोटो काढून दोघांच्या फोनवर पाठवला. मग सगळ्यांनी मॅडमला झोपायला सोडलं आणि जेवायला खाली आले. संग्राम घरी परत जाऊ लागला तेव्हा सुहासने त्याला थांबवले आणि म्हणाला, शरद, जेवण तयार आहे, आता जेवण करूनच जा. शरदला तेच पाहिजे होतं. तो फक्त सलोनीसोबत वेळ घालवण्यासाठी आला होता. त्याला वाटत होते सलोनीसमोर बसून नुसते तिला बघत राहावे. संग्राम खाली बसताच सुहासने सलोनीजवळून जाताना तिला कोपरा मारला आणि हळूच म्हणाला, बघ बसला मजनू लगेच. सलोनीने त्याला हलकीच थप्पड मारली आणि त्याला संग्रामसोबत बसवले. मग ती त्यांच्यासमोर बसली. तिघेही जेवण करू लागले. जेवताना संग्राम तिच्याकडे बघत होता. सलोनीलाही ते जाणवत होतं. अचानक तिला संग्रामची आठवण झाली. तो कुठे गेला असेल, कसा असेल, कोणत्या स्थितीत असेल, जेवण केले असेल की नसेल, याचा विचार करून तिचे मन उदास झाले. तिला जेवणही गेले नाही. ती उठून उभी राहिली आणि म्हणाली, माझं झालं आहे, तुम्ही दोघे खा, मी झोपायला जात आहे. दोघेही आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. संग्राम संग्रामला वाटलं तिला पकडून विचारावं काय झालं, तिला माझं पाहणं आवडलं नाही का, मी कदाचित जास्तच केलं. तो स्वतःलाच कोसत होता. मी थांबल्यामुळे ती रागवली का? संग्रामने सुहासला विचारले. नाही नाही, खरं तर ती अशीच आहे, कधी हसताना रडते तर कधी रडत रडत हसते. संग्रामचे हृदय आतपर्यंत हादरले. हे मी काय केलं? एवढ्या प्रेमळ सलोनीला वेडं केलं. माफ कर सलोनी, मला माफ कर. मला तर प्रेम कशाला म्हणतात तेच माहीत नाही, प्रेम कसं करायचं माहीत नाही, पण कदाचित तुला पण कदाचित तुला माहीत नसेल की मलाही चैन नाही. प्रत्येक क्षणी तुझ्यावर नजर असते. त्यालाही जेवण गेले नाही. तोही हात धुवून उभा राहिला आणि म्हणाला, ठीक आहे सुहास, मी पण निघतोय. सुहास त्याला बाहेर सोडायला गेला. संग्रामही उदास झाल्याचे त्याने पाहिले. कदाचित आपल्याकडून चूक झाली. त्याने सलोनीला एवढं चिडवायला नव्हतं पाहिजे असा विचार करत तो बसला होता. तो तिच्या खोलीच्या बाहेर गेला आणि म्हणाला, सलोनी, तो गेला, आपण बोलू शकतो का? आतून आवाज आला नाही तर तो पुन्हा म्हणाला, संग्रामबद्दल. तेवढ्यात दार उघडले. सलोनी सुहासला बाल्कनीत घेऊन गेली. दोघेही आरामात बसले. तेव्हा सुहास म्हणाला, मला माफ कर, तुला माझ्या छेडाछेडीचा वाईट वाटलं असेल. मला फक्त तुला खुश करायचे होते, उलट तू नाराज झाली. चल आता मला माफ कर. तू संग्रामचं काय बोलणार होता? सलोनीने विचारले. फार काही नाही, तो दिवाळखोर होऊन कुठेतरी निघून गेला होता हे कळलं. त्याचा ठाव ठिकाणा अजून सापडलेला नाही, सुहासने सांगितले. हो, मी त्या दिवशी तुमचे बोलणे ऐकले होते. आंटी संग्रामला कशा ओळखतात? खरं तर ती तुझ्याबद्दलच विचारत होती, म्हणून मी तिला सांगितलं की तू प्रसिद्ध संग्रामची बायको आहेस. तुला वाईट वाटले का? नाही, तसे काही नाही. मी आंटीला सर्व काही सांगितले होते. मी फक्त त्याचे नाव सांगितले नाही. मला वाटले कदाचित तुम्ही लोक त्यांना ओळखत असाल. नाही नाही, तो कुठे आम्ही कुठे आहोत. ते मम्मीने मला तुझा फोटो दाखवला तेव्हा तुझ्याविषयी बोलणं चालू होतं, म्हणून मी संग्रामबद्दल सांगितले होते. सुहास बोलला. ओ हो, ठीक आहे. सुहास, मी तुला एक गोष्ट सांगते. भविष्यात मला शरदचे नाव घेऊन कधी चिडू नकोस. हे बरं वाटत नाही आणि मला असं वाटतं की मी संग्रामचा विश्वासघात करते. मी संग्रामशिवाय दुसऱ्याचा विचारही करू शकत नाही. सलोनी बोलली. सलोनी, माझं ऐक. संग्रामने तुला कधीच सुख दिलं नाही. आता तू त्याच्यापासून वेगळी झाली आहेस, तर कुणी चांगला बघ. मला तर हा खूप आवडला, म्हणूनच मला तुम्हा दोघांना मिळवायचे होते. त्याचे वागणे पाहता त्याला तू आवडते असे मला वाटते. मी काय बोललो त्यावर विचार कर. सुहास म्हणाला. तू असं कर, जाऊन झोप जा. तू या प्रेमाबद्दल काय समजणार? हो, जर मी बोलले तू मीनाला विसरून दुसरीच्या प्रेमात पड तर तू काय करशील? सलोनी, आमची गोष्ट वेगळी आहे आणि तुझी वेगळी. ठीक आहे, ठीक आहे, यापुढे काही बोलणार नाही. आता खुश? मी जातो म्हणून सुहास निघून गेला. सलोनी तिथेच बसून संग्रामचा विचार करत होती. तिला माहीत नव्हते लाईट बंद करून समोरच्या घराच्या खिडकीजवळ कितीतरी वेळ उभं राहून कुणीतरी तिच्याकडे पाहत होतं. संग्राम त्यांचं बोलणं ऐकून संग्रामला त्यांचं बोलणं ऐकू येत नव्हते, पण त्याला जाणवत होतं सलोनी त्याच्यामुळे दुःखी आहे. सलोनी बराच वेळ बाल्कनीत बसून विचार करत होती की संग्राम इथे आला तर, पण जर त्याने माझ्यावर प्रेम केले असते तर तो इथेच आला असता. तो कुठे गेला असेल माहीत नाही.
विचार करून तिने संग्रामचा नंबर डायल केला. संग्राम खिडकीत उभा राहून तिला पाहत असताना अचानक त्याचा फोन वाजू लागला. त्याने फोन काढून बघितला. सलोनीचा फोन त्याच्या जुन्या नंबरवर होता. त्याने पटकन फोन उचलला आणि सलोनीकडे बघत तो कडक आवाजात म्हणाला, हॅलो, कोण आहे? म्हणत त्याने समोर सलोनीकडे पाहिले. तिला बघूनच वाटत होतं की ती रडत आहे. दोघेही बराच वेळ फोन कानावर ठेवून एकमेकांच्या हृदयाचे ठोके ऐकत राहिले. सलोनीला काही बोलायची हिंमतच होत नव्हती. संग्रामला तिला आणखी त्रास द्यायचा नाही म्हणून त्याने फोन बंद केला. फोन बंद करूनही तो खिडकीतून न हटता तिथेच तिच्याकडे बघत राहिला आणि सलोनी कानाला फोन लावून तशीच दगडासारखी बसली होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, जे संग्रामला दिसत नव्हते, पण त्याला तिची तडप जाणवत होती. त्याच्याही डोळ्यातून पाणी वाहू लागले. थोडा वेळ बसल्यावर सलोनीने कानावरून फोन काढला. मग ती उठून खोलीत गेली. बेडवर पडून ती रडत राहिली. संग्रामही त्याच्या खोलीत उभा राहून तिच्या खोलीच्या जळत्या लाईटकडे पाहत राहिला. कपडे बदलून तो परत आला. त्याने वेळ बघितली तर रात्रीचे दीड वाजले होते. त्याने सलोनीच्या खोलीकडे पाहिले तर लाईट चालूच होती. तो आपले काम करू लागला. तीन वाजण्याच्या सुमारास तो स्टडी रूममधून परत आला. तेव्हा सलोनीच्या खोलीतील लाईट सुरूच असल्याचे त्याने पाहिले. तेव्हा त्याला वाटले की ती रडतच झोपली असावी, म्हणूनच ती लाईट बंद करायला विसरली असेल. मग तो स्वतः येऊन झोपला. दुसऱ्या दिवशी तो नेहमीप्रमाणे बाल्कनीत न येता सकाळीच कंपनीत पोहोचला. शर्टची एक मोठी शर्टची एक खूप मोठी कन्साइनमेंट आली होती, जी वेळेवर पूर्ण करायची होती. तो कार्यकर्त्यांना तो वर्कर लोकांना लवकर काम करण्यास सांगत होता. तेवढ्यात त्याच्या फोनवर शिडीचा कॉल आला. त्याने लगेच फोन उचलला. हॅलो, काय झालं? इतक्या सकाळी फोन केलास? माझं बोलणं कान उघडून ऐक. माझे पप्पा मला विचारत होते की मी काय काम करत, तर मी तुझ्या कंपनीचे नाव सांगितले आणि मी सेल्स डिपार्टमेंटचा हेड असल्याचं सांगितलं आहे. आता तुला पप्पाचा फोन आला तर सांभाळून घे, काळजी करू नकोस. तू काय नाव सांगितले आहेस? गाढवा, तुझे नाही माझे, संग्रामने विचारले. शरद सांगितले. संग्राम हे नाव ऐकल्यानंतर ते मला मारूनच टाकतील. त्यांना माहीत आहे की तू मला हेर बनवलं आहेस. माहीत नाही त्यांना माझ्या शेरलॉक होम्सच्या विरोधात काय तक्रार आहे. ते म्हणतात की मी कुठेतरी सफाई कामगार म्हणून कामाला लागावं, पण कधीच हेर नाही. तुला वाटतं मी सांगेन का? मी काकांना ओळखतो. मी एक शब्दही बोललो तर खेळ संपला. शुभ शुभ बोल, त्यांना माहीत नाही. तुला माहीत आहे ते किती रागीट आहेत. दुसऱ्या बाजूला काय परिस्थिती आहे? संग्रामने विचारले. आहे तशीच आहे यार. बिझनेस कसा करायचा हे ना तुझ्या वडिलांना माहीत आहे ना हर्षला. ते तर दोन दिवसात बनाबनाया काम खराब करतील. ऐक, तू अर्जुनबरोबर सगळं सेट कर.
ते कसे करायचे हे तुला माझ्यापेक्षा चांगले माहीत आहे. हो ठीक आहे, काळजी करू नकोस, फक्त माझ्या पप्पांना सांभाळ. एवढे बोलून त्याने फोन बंद केला. संग्राम विचार करू लागला की ते माझे वडील आहेत तर त्यांना बिझनेस का कळत नाही? कदाचित त्यांनी कधीच इंटरेस्ट घेतला नसेल. होय, असंच असेल. तेव्हाच वर्करच्या आवाजाने त्याला पुन्हा वर्तमानात आणले. तो पुन्हा कंपनीच्या कामात व्यस्त झाला. शाळा. त्या दिवशी सलोनी काही वेळ शाळेत गेली. तिने आधीचे काम पूर्ण केले. संपूर्ण स्टाफने मॅडमचा समाचार घेतला. सलोनी म्हणाली, आता मॅडम ठीक आहेत. आम्ही त्यांना भेटायला येऊ का तुझ्यासोबत? ऋतू मॅडमने विचारले. हो या, पण मॅडम सांगत होत्या की तुम्ही सर्वांनी दोन गटात यावे, जेणेकरून मुलांना शाळेत कोणतीही अडचण येऊ नये, शाळेचे काम बंद पडू नये. ठीक आहे, आम्ही दोन गटात दोन दोन करून येऊ, शिक्षक बोलले. नंतर सलोनी परत म्हणाली परत आली. मॅडमचे घर. बेटा, संग्रामबद्दल काही कळलं का? नाही मम्मी, तो कुठंतरी शांत जागेत गेला असेल. मला काही कळलं की मी तुला सांगेन, सुहास बोलला. हो, मला त्याचं खूप वाईट वाटतंय. लहानपणापासूनच त्याने फक्त दुःखच दुःख पाहिलंय, त्याने कधीच सुख पाहिलं नाही. आता सलोनीसारखी चांगली बायको मिळाली, पण तीही त्याला सोडून गेली. त्याच्या नशिबात सुख लिहायला विसरलाय देव. हे बोलून ती रडायला लागली. मम्मी, तू का रडत आहेस? सर्व काही ठीक होईल. बघ, एक दिवस तो नक्कीच इथे सलोनीला घ्यायला येईल. देवाने तुझी प्रार्थना स्वीकारली तर मी या पलीकडे त्या काही बोलल्या नाही आणि त्यांना काय बोलावे ते समजले नाही. तेवढ्यात मौली आली. मॅडमजी, सलोनी मॅडमसोबत दोन मॅडम आल्या आहेत. सुहासने पटकन खुर्च्या आणून बेडजवळ ठेवल्या. मग मौलीने त्यांना वरच्या मजल्यावर यायला सांगितले. फक्त रितू आणि शिवानी आल्या होत्या. त्या येऊन खुर्च्यांवर बसल्या. मॅडम, आम्हाला खूप काळजी वाटत होती. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. काळजी घेण्यासाठी खूप लोक आहेत. आता शरीराचे काय करावे, वयही झाले आहे. आणि मला सांगा, शाळेत सर्व काही ठीक आहे का? या दिवसात तुम्हाला काही अडचण आली नाही ना? मॅडमने विचारले. नाही मॅडम, सगळं सुरळीत चालू आहे. उलट तुमच्या गैरहजेरीमुळे मुलं जास्त शांत झाली आहेत आणि तुमच्या सूचनेनुसार सगळी कामं करत आहेत. ते रोज मला विचारतात की मॅडम कधी येणार, तुम्ही कसे आहात मॅडम, सगळ्यांना तुम्हाला भेटायचं आहे. मी तुमच्या आवाजात मुलांना मेसेज घ्यायचा विचार करत होते. मुलांचेही समाधान होईल, ऋतू म्हणाली. मॅडमने मुलांसाठी एक संदेश रेकॉर्ड केला आणि तो दिला. मुलांनो, मी तुमची मोठी मॅडम. मला माफ करा, आजारपणामुळे मला तुमच्यापासून दूर राहावे लागले, पण मी लवकरच परत येईल. सर्व शिक्षकांचे ऐका, खूप अभ्यास करा. मॅडम, आज माझ्याही मनात एक विचार आला आहे. आता सगळे बसले आहेत, मी बोलू? हो बोल बेटा, मॅडम म्हणाल्या. प्रार्थनेच्या वेळी आम्ही तुमच्यासोबत मुलांना व्हिडिओ कॉल करत जाऊ, मग तुम्ही रोजचे भाषण द्या, सलोनी बोलली. हो सलोनी, ही खूप चांगली कल्पना आहे, रितू मॅडम बोलली. ठीक आहे, तुम्हाला जसे ठीक वाटेल तसे करा, मॅडम म्हणाल्या. मग सर्वजण इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसले. मौलूनी सगळ्यांसाठी चहा आणला. चहा पिऊन ते निघून गेले.
आज शरद आला नाही? मॅडमने सलोनीला विचारले. नाही आंटी, काही काम असेल म्हणूनच नाही आले, सलोनी हळूच म्हणाली. तुमचे शिक्षक गेले आहेत का? सुहास आत येत म्हणाला. हो गेले, सलोनी त्याच्या स्वरात बोलली. बापरे, किती बोलते ही. माझे शिक्षक असते तर माझं डोकं खराब झालं असतं, सुहास डोकं पकडून बोलला. डोकं तर आताही खराब आहे, आता कोणतं चांगलं आहे, असं म्हणत सलोनी हसली. काय हो का, डोकं खराब असेल तुझ्या संग्रामचे, माझे का व्हावे? अच्छा, संग्रामचेही का असावे? तुझं आहे आणि तुझ्या मीनाचं, सलोनी फ्लोमध्ये बोलून गेली. त्याची मीना, मॅडमने सलोनीकडे बघितले आणि मग सुहासकडे. सुहासचा तर रंगच उडाला. तो त्याच्या जागी स्तब्ध झाला आणि सलोनीकडे पाहू लागला. ते आंटी, मी असेच फ्लोमध्ये बोलले. खरं तर मीना तिथली माझी चांगली मैत्रीण होती. तिला सुहास आवडत होता म्हणून त्याला चिडवायला बोलले होते, सलोनी विषय बदलत म्हणाली. आणि काय, ही पण पूर्णपणे वेडी आहे. आता हे दुसऱ्यांसमोर बोलली असती तर काय विचार केला असता? सुहास सुटकेचा निश्वास टाकत म्हणाला. ही मीना कशी आहे? मॅडमने सलोनीचा हात धरत विचारले. हो, ती खूप सुंदर आहे. ती मनाने माझ्यासारखीच आहे. ती गोरी आणि उंच आहे, माझ्यापेक्षाही उंच आहे. ती अभ्यासातही चांगली आहे. सुहास, तिला व्हिडिओ कॉल करायचा? मी तिच्याशी बोलले नाही. फोन बदलला आहे ना, म्हणून माझ्याकडे तिचा नंबर नाही. तिने त्याला इशारा केला. सुहासने फोन काढून मीनाला व्हिडिओ कॉल करताच त्याने फोन सलोनीच्या हातात दिला की ती वेडी आणखी काही बोलू नये. फोन घेताच सुहासच्या फोनवर सलोनीला पाहून मीनाला खूप आनंद झाला. ती म्हणाली, अरे सलोनी, तू तू कुठे गेली होतीस? मी या गाढवाला संग्रामच्या घरी जाऊन विचारायला सांगितले होते, पण याची हिंमत होत नाही. तू त्याच्याबरोबर कशी? हा तर मनालीला गेला आहे. तू मनालीला आहेस का? तुला माहीत आहे तुझ्या मागे सुहासने मला. तिने पोल खोलू नये म्हणून सलोनीने तिला अडवलं आणि म्हणाली, तू मला तुझीच गोष्ट सांगत राहशील की माझंही ऐकशील? मी मनालीला आले होते. तुला माहीत आहे, मी जिथे आले होते ते सुहासचं घर होतं. मी त्याच्या आईसोबत राहत आहे. आज तुझा उल्लेख झाल्यावर मला वाटलं तुझंही बोलणं करून देऊ त्यांच्याबरोबर. सलोनी तिला इशारा करून समजावून सांगत होती की सुहासविषयी बोलू नको. मग तिने फोन मॅडमला दिला. आपल्या भीतीवर नियंत्रण ठेवत मीना म्हणाली, नमस्ते आंटी. नमस्ते बेटा. तुमची तब्येत आता कशी आहे? आहे फरक बेटा. तू सांग, तू ठीक आहेस? कुठे आंटी, माझे हे दोनच दोस्त आहेत. पहिली सलोनी सोडून गेली, आता हा सुहासही. अरे माफ करा, तो तुमच्यामुळे गेला, पण मी इथे एकटीच आहे, त्यामुळे मला करमत नाही. मीना विचार न करताच बोलायची. मग तू पण सुहासबरोबर आली असती बेटा. मी कुठे? माझे मम्मी पप्पा मला कुठे पाठवतील? आणि याच्यासोबत तर नक्कीच नाही. का, तो इतका वाईट मुलगा आहे का? मला वाईटचं माहीत नाही, पण तो मुलगा नक्कीच आहे म्हणून नाही पाठवणार. मॅडम हसल्या.
त्यांना तिचा निरागसपणा आवडला. ठीक आहे बेटा, पुन्हा कधीतरी ये. जर मी तिथे आले तर भेटू. हे घे सलोनीशी बोल, असं म्हणत मॅडमने सलोनीला फोन दिला. सलोनी बोलता बोलता बाहेर आली. सुहास म्हणाला, मॅडम फोन माझा आहे, तुझा लाव आणि तुझ्या फोनवर बोल, असे म्हणत तोही तिच्या मागे गेला. ते सलोनीच्या बाल्कनीत आले. मीना, तुझा अभ्यास कसा चालला आहे? हा प्रश्न सुहासलाच विचार, तुझ्याजवळच आहे तो. ठीक आहे, आता तुझी विचारपूस तुझ्या बॉयफ्रेंडजवळ करू का? हो, त्याने तुला सांगितले? खूप वाईट आहे, मला सांगायचे होते, मीना चेहरा करून म्हणाली. अरे मी सांगितले किंवा तू सांगितले, गोष्ट एकच आहे, सुहास पुढे येऊन बोलला. तू नाराज होत आहे. नाराज तर मी व्हायला पाहिजे. माझे दोन्ही चांगले मित्र एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघांनाही मला सांगितले नाही. अरे तू आमच्यासोबत असतीस तर आम्ही तुला सांगितले असते. मी तुला भेटलो त्या क्षणी तुला सांगितले होते. तू हे बोलू शकत नाहीस, सुहास बोलला. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.